jayjayraghuvirsamarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही समर्थांच्या चरणी प्रार्थना. श्री समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करते. प्रॉब्लेम हा आपल्या जीवनाचा भाग आहे. ज्याला काहीच प्रॉब्लेम नाही असा कोणच व्यक्ती या ठिकाणी नाही. सगळेच आपापल्या आयुष्याशी लढत आहेत, सामना करत आहेत. फक्त लढाई ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक दुःखाला, प्रत्येक संकटांना न घाबरता त्याला तू धैर्याने सामोरे जा. आपल्यात जेवढं सामर्थ्य आहे तेवढ्याच ताकदीची आव्हानं आपल्यासमोर येत असतात. फक्त त्या आव्हानांचा सामना करणं हे आपल्या हातात असतं. खरं तर माणसाच्या आयुष्यात प्रॉब्लेम नसतात कुणाला, ते तर शेवटपर्यंत असणारच. जीवन म्हणलं की प्रॉब्लेम आलेच, फक्त तू मनाने खचून जाऊ नकोस. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर हे असतंच. तो प्रॉब्लेम सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा हवा असतो, तर कधी माणसं हवी असतात. वेळ, पैसा आणि माणसं ह्या तीन गोष्टींच्या टप्प्यापलीकडचा प्रॉब्लेम हा अस्तित्वातच नसतो. माणसाचं आयुष्य म्हणलं की सुख दुःख आले आणि हे सुख दुःख फक्त आपल्यालाच नाहीत तर देवांनीही दुःखाचा सामना केला आहे. उलट मी म्हणते की देवाला जेवढ्या दुःखांचा सामना करावा लागला, दुःखाच्या यातना सहन कराव्या लागल्या, त्यापैकी आपल्या वाटेला आलेलं दुःख हे फार कमी आहे. मित्रांनो, कृष्णाने आयुष्यात किती गोष्टी गमावल्या. जन्म होताच देवकी वासुदेव म्हणजे स्वतःचे आई वडील गमावले. मग नंद यशोदा, प्राणापेक्षा प्रिय असलेली राधा गमावली. गोकुळही तुटलं, मथुराही सुटली. पण कृष्णाच्या आयुष्यात त्यांनी जे गमावलं नाही ते होतं त्यांचं दैवत्व आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू. भक्तांनो, कृष्णाचं उभं आयुष्य दुःख आणि परीक्षांनीच भरलेलं होतं. कधी त्यांच्यावर चोरीचा आळ आला तर कधी त्यांनी अपमान सुद्धा सहन केला. तरी श्रीकृष्ण कधीच रडत नव्हते. ते नेहमी सत्याचीच बाजू घेत होते. द्वारकेचा राजा असूनही अर्जुनाचा सारथी झाला. बहिणीच्या प्रेमासाठी भावाचा विरोध केला. मित्राच्या प्रेमासाठी अनवाणी पायाने धावत गेला. श्रीकृष्ण फक्त प्रेम आणि विरहाचे प्रतीक नव्हते, तर ते मनोबल आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहेत. सर्व काही गमावल्यानंतर माणसाने आयुष्यात आनंदी कसं राहावं हे कृष्णापेक्षा उत्तम कोणीच आपल्याला शिकवू शकत नाही.
जगातील प्रत्येक दुःखाचा अंत आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहेत श्रीकृष्ण. त्यामुळे आयुष्यात कितीही मोठं दुःख आलं तरी तू खचून जाऊ नकोस. दुःखाशिवाय सुख नाही, निराशेशिवाय आशा नाही, अपयशाशिवाय यश नाही, पराजयाशिवाय जय नाही आणि सद्गुरूंशिवाय आयुष्य आयुष्यच नाही. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. काही प्रश्न असे असतात की त्यांची उत्तरं गुगलवर सुद्धा सापडत नाहीत, तर त्या प्रश्नांची उत्तरं सद्गुरूंच्या श्रवणातून सापडतात. कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची वेळ कधीच येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा नेहमीच प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट पाहत आहे. ज्याच्या मनी सद्गुरूंचे विचार तो नसे कधी लाचार. ज्याच्या मनी सद्गुरू भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात सद्गुरूंची मूर्ती त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल सद्गुरूंची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होती वजा. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर jaysadguru अशी कमेंट करा. कर्माच्या दोन बाजू असतात, पाप आणि पुण्य. पापाचा घडा भरला की शेवट विनाश अटळ असतो आणि पुण्याचा घडा भरला की यशाच्या शिखरावर पोहोचण्यास कोणीच रोखू शकत नाही. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा की चांगल्या कर्माचे फळ आहे आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. डोळ्यांनी न दिसणारा विषाणू तुम्हाला मारू शकतो, यावर तुम्ही जसे विश्वास ठेवताना तसंच डोळ्यांनी न दिसणारा भगवंत देखील तुम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक संकटातून वाचवू शकतो, यावर विश्वास ठेवा. सत्ययुगात राहून देखील सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली. पांडवांच्या समोर द्रौपदीचे वस्त्र हरण करण्यात आले. मग आपण तर कलियुगात राहतो, परीक्षा तर द्यावीच लागणार आहे, कारण समाज काल पण तोच होता आणि आज पण तोच आहे. जोपर्यंत परक्याने दिलेलं दुःख त्या भगवंतानेच दिले असे वाटत नाही तोपर्यंत आपण भगवंताचे झालो नाहीत. कारण संकटे जर देवाने आणली तर ती सोसण्याची शक्ती सुद्धा तोच आपल्याला देतो. आपण समर्थांचे होऊन असे भ्यावे का? नामस्मरणाची तसेच चांगल्या कर्माची काळजी घ्या, म्हणजे काळजी करायची वेळच आपल्यावर येणार नाही. कुठल्याही ठिकाणी कोणत्याही वेळी मी कधीच एकटी असत नाही, कारण माझ्या प्रत्येक कर्माचे साक्षीदार माझे सद्गुरू सतत माझ्या सोबत असतात.
आयुष्यातील काही प्रश्न असे असतात की त्यांची उत्तरं कुठंच मिळत नाहीत, तर त्या प्रश्नांची उत्तरं एका सद्गुरूच्या श्रवणातून मिळतात. लहानपण घेता आलं पाहिजे, कारण लहानपण घेता घेता मोठेपण केव्हा मिळेल हे तुलाही कळणार नाही. सर्व दरवाजे बंद झाले म्हणून घाबरू नकोस. सद्गुरूंच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा आहे. अडचणीत असशील तर सद्गुरू तारतील, एकटा असशील तर सद्गुरू सांभाळतील, अश्रू थांबत नसतील तर सद्गुरू पुसतील. तुझ्या अपेक्षा सद्गुरूपासून ठेव, मनुष्यापासून नाही. सद्गुरूंनी कधी मानलं नाही जाती भेद धर्म. सद्गुरूंनी कधी मानलं नाही जाती भेद धर्म. चांगल्या प्रकारे जाणून घेतलं प्रत्येकाचं कर्म. श्रद्धा ठेवून जो करतो सर्वात श्रेष्ठ भक्ती, सद्गुरू त्यालाच मिळवून देतात मोक्ष आणि मुक्ती. कितीही कमवा पण गर्व कधीच करू नका, कारण आयुष्याचा खेळ संपल्यावर सगळ्यांना एकाच ठिकाणी जाळलं जातं. आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या आणि एकमेकांना जीव लावा. एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजेच श्री सद्गुरू कृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती ताकद म्हणजे सद्गुरूंची कृपा. आता सगळं संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची जी नवी उमेद निर्माण होते ती उमेद म्हणजेच श्री सद्गुरू कृपा. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ, मी तुझ्या सोबत आहे. तू फक्त एक पाऊल पुढे टाक, बाकीची नव्याण्णव पावलं मी टाकतो. हे सद्गुरूंचे शब्द म्हणजेच श्री सद्गुरूंची कृपा. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत न उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजे सद्गुरूंची कृपा. पैसा, गाडी, बंगला हे सगळं मिळणं म्हणजे सद्गुरू कृपा नव्हे, पण ते नसतानाही आयुष्यात असलेलं समाधान म्हणजेच श्री सद्गुरू कृपा. सद्गुरू म्हणजे कोळशातून सोनं निर्माण करण्याची खाण आहे. चिखलातून मूर्ती घडवणारा तो मूर्तिकार आहे. दगडातून शिल्प तयार करणारा तो शिल्पकार आहे. वेळ प्रसंगी आई बापापरी बनवणारा आधार आहे. माझे सद्गुरू म्हणजेच उन्हातील सावली आहेत, साक्षात माऊली आहेत. सद्गुरू म्हणजे ज्ञानाचा झरा आहे. सद्गुरू म्हणजे ईश्वराचे सगुण साकार रूप आहे.
ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा आहे. सद्गुरू म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य आहे, निस्सीम श्रद्धा आणि भक्ती आहे. सद्गुरू म्हणजे विश्वास आणि वात्सल्य आहे, आदर्श आणि प्रमाणतेची मूर्तिमंत प्रतीक आहेत. सद्गुरू चालायला नाही तर चालवायला शिकवतात, बोलायला नाही तर बोलून दाखवायला शिकवतात, खायला नाही तर खाऊ घालायला शिकवतात, विश्वास मिळवायला नाही तर विश्वास टिकवायला शिकवतात, आत्मसन्मान घ्यायला नाही तर आत्मसन्मान कमवायला शिकवतात, शिक्षण शिकायला नाही तर शिकवणूक द्यायला शिकवतात, पैसा कमवायला नाही तर पैसा दान करायला शिकवतात, प्रेम मिळवायलाच नाही तर प्रेम वाटायला शिकवतात, नाती तोडायला नाही तर नाती जोडायला शिकवतात, आधार घ्यायला नाही तर आधार द्यायला शिकवतात, आयुष्य फक्त घालवायलाच नाही तर आयुष्य जगायला शिकवतात. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी सद्गुरूंचे आशीर्वाद लागतात. काय कीर्ती वर्णावी सद्गुरूंच्या अगम्य महतीची. कठीण प्रसंगातही आठवण होते फक्त त्यांच्या सोबतीची. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ आणि हरला नाही तर सांग. अजून एक शब्द आहे सद्गुरू, मनापासून बोलून तर बघ आणि मनासारखं नाही झालं तर सांग. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतकं करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठ्या अडचणी येऊ द्या, फक्त एकच काम करा, मनाला स्ट्रॉंग करा. येणारा प्रॉब्लेम कसाही असो, फक्त मनात नेहमी हा विचार ठेवा की माझ्यावर कोणत्याच गोष्टीचा परिणाम होत नाही, मला कुठल्याच गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, मला कोणती शक्ती हरवू शकत नाही. अशा सकारात्मक विचारांनी स्वतःला इतकं परफेक्ट करा की ज्यांनी तुम्हाला नाकारलं होतं तीच लोक तुम्हाला बघण्यासाठी तरसतील. जर आयुष्यात दुःख असेल, टेन्शन असेल तर एकटेच रडा, कारण आजच्या दुनियेत आपल्या परमेश्वराशिवाय आणि आपल्या आई वडिलांशिवाय कुणीच आपलं नाही. मित्रांनो, आजपासून एक गोष्ट ठरवा, प्रत्येकाच्याच आयुष्यात दुःख आहेत, प्रत्येकालाच कशाचं ना कशाचं टेन्शन आहे. रडून रडून आता डोळे सुद्धा उदास झाले आहेत, पण स्वतःमध्ये एक विश्वास ठेवा की प्रत्येक दुःखामध्ये मी जिंकून दाखवेन.
मित्रांनो, वादळ दुःखाचं येतं आणि पूर्ण आयुष्याला बुडवून जातं, पण मी पुन्हा उठेन, मी पुन्हा नवीन दुनिया बनवेन, पण प्रत्येक दुःखातून मी पुन्हा जिंकून दाखवेन. आता काय करायचंय समजत नाही, मार्ग तर दिसत नाही, आयुष्य अगदी शेवटच्या टोकावर आहे, पण मी घाबरणार नाही. मी नवीन रस्ता तयार करेन. कितीही वाईट परिस्थिती आली तरी मी प्रत्येक परिस्थितीतून जिंकून दाखवेन. माझ्या आयुष्यात हार आहे, हे मन खूप वेळा तुटलं आहे, पण मी पुन्हा उठेन, पुन्हा लढेन, माझी नवीन ओळख पुन्हा तयार करेन. मी प्रत्येक दुःखामधून जिंकून दाखवेन. मित्रांनो, आता तर सगळ्यांनीच माझी साथ सोडली आहे, अगदी आपल्यांनी देखील तोंड फिरवलं आहे, पण मला त्याबद्दल काहीच वाटत नाही, कारण माझा माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे. हा परमेश्वर कधीच मला एकट्याला राहू देणार नाही आणि माझ्या प्रत्येक दुःखातून माझा परमेश्वर, माझा देव, माझे सद्गुरू मला नक्कीच बाहेर काढतील. समर्थ म्हणतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी माझी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. jayjayraghuvirsamarth. तर प्रेमळ भक्तांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ ऐकून तुमचं नक्कीच दुःख कमी झालं असेल, मन समाधानी झालं असेल. भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. jayjayraghuvirsamarth.